नमस्कार, मी Manjusha Kelkar. आज शेवटचा दिवस, दिवस सातवा. आदौ देवकी देव गर्भजननम गोपी गृहे वर्धनम मायापूतन जीवतापहरणम गोवर्धनोद्धारणम कंसच्छेदन कौरवादिहननम कुंतीसुतापालनम एतद्भागवतं पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतम. त्याला आपण बघितलं बाललीला भगवंताच्या आणि आता इथे कंसवध झालेला आहे. पण श्रीकृष्णांच्या शत्रूंची संख्या तर काही संपतच नाही. असं म्हणतात 100 वर्ष रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अशा पद्धतीने श्रीकृष्ण युद्धच करत होते. पुढचा शत्रू खूप बलाढ्य, जरासंघ त्याचं नाव. त्याला मारलं नाही. 17 वेळेला जवळजवळ भगवानांनी त्याला सोडून दिलं. बलराम नेहमी म्हणायचे की आपण याला मारत का नाही, तर बलराम नेहमी म्हणायचे भगवंताला. भगवान म्हणाले एक दिवस की ह्याच्यात रणनीती आहे, कारण जरासंघ जो आहे ना तो दुष्ट आहे. तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा त्याला सोडून देतो तेव्हा तो आणखीन दुष्ट लोकांना एकत्र करतो आणि मग ते सगळे एकत्र आपल्या बरोबर येतात भांडायला. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येकाला वेगळं वेगळं नाही शोधावं लागत, सगळे एकाच ठिकाणी. आता असं म्हणून जसं तिकडे नामकरणाच्या वेळेस मुनींनी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस लीला केली की भगवंताला एक नवीन नामाभिधान मिळेल, तसंच जरासंघाच्या वेळेस त्यांना नामाभिधान मिळालं रणछोड दास, कारण ते प्रत्येक वेळेस पळून यायचे असं म्हणतात. आता ह्याच्यानंतर काय झालं की त्यांनी म्हटलं आपल्या वडिलांना की किती वर्ष किती दिवस आपण आपल्या आजोबांकडे राहायचं. उग्रसेन मथुरेचे राजा होते आणि आपण आता आपली नवीन नगरी वसवूया, आणि म्हणून त्यांनी द्वारका नगरी वसवली. द्वारका नगरी वसवल्यानंतर बलराम मोठे भाऊ, पण ते श्रीकृष्णांना म्हणाले की द्वारकाधीश तूच हो आणि मला काही इच्छा नाही, आणि असं करून इथे अजून एक नामाभिधान प्राप्त झालं, ते म्हणजे द्वारकाधीश. आता होता होता जरासंघाने एक दिवस विचार केला की आता आपण शेवटचंच युद्ध करायचं बरं का. तर तो आला, वेढा घातला त्यांनी द्वारकेला, कारण आता नवीन नगरी वसवली होती आणि द्वारका नगरी अशी होती जिला एकच दार होतं. वेढा पडला आणि कृष्ण बलरामांना म्हणाले की मी एकटा जाणार. रथावरनं एकटे गेले, दार उघडलं, बाहेर पडले आणि तेवढ्यात हे सगळं होत असताना जरासंघाने कालयवनाशी मैत्री केली होती. दोघं एकत्र चालून आलेले होते आणि कृष्ण गेले आणि रथाच्या खाली उतरले तर कालयवन पण खाली उतरला. त्याच्यानंतर भगवंतांनी शस्त्र खाली टाकलं, कालयवनानी पण खाली टाकलं आणि हे बघून श्रीकृष्ण पळत सुटले. आता पळत सुटले तर कालयवन त्यांच्या मागे पळत सुटले. आणि होता होता इथे सुद्धा प्रभूंची काय लीला होती की असं पळता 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 खूप खूप लांब गेल्यानंतर सगळेच थकले जणू काही दोघंही. आणि त्यांना एक गुफा दिसली, त्याच्यात ते गेले आतमध्ये आणि तिथे एक योगी झोपलेले होते, त्यांचं नाव मुचुकुंद, आपण मागे बघितलं, भाऊ होते हे. तर ते मुचुकुंद झोपलेले होते, त्यांच्या अंगावर स्वतःच्या अंगाचा शेला टाकला आणि लपून बसले स्वतः भगवान. तर कालयवन मागून आला आणि त्याला जसा शेला दिसला तसाच त्यांनी खसकन तो शेला ओढला. मुचुकुंदाला जाग आली आणि डोळे उघडता क्षणी कालयवन समोर दिसला आणि तो भस्म झाला. तर त्याला वरदान होता मुचुकुंदांना, कारण देव दानव युद्ध हे नेहमी सुरूच असतं आणि मुचुकुंद नेहमी देवांच्या बाजूने लढायचा. तर इंद्राने त्याला वर दिला होता की तू झोप आता, कारण तू खूप थकला आहेस, पण तुझी झोप जो कोणी तुला हलवून जाग करेल, तू स्वतःहून न जाग होता तर डोळे उघडता क्षणी तो भस्म होईल. आणि अशा प्रकाराने भगवंतांनी कालयवनाचा नाश केला आणि ह्या मुचुकुंदाला जो मिळालेला वर होता त्याचा वापर असा प्रकारे करून घेतला भगवंतांनी. आणि मग त्यांनी मुचुकुंदाला उपदेश केला की नरदेह जर प्राप्त झालेला आहे आपल्याला तर तो झोपण्यासाठी नाहीये, त्यामुळे तू आता तप कर आणि नरदेह जो आहे ना तो झोपेमध्ये वाया घालवू नये, तू उपासना कर आणि नरदेह जो दिलेला आहे तो आडवं पडण्यासाठी नाहीच आहे आणि म्हणून योगींना झोपेची आवश्यकता नसते. आणि जो भोग भोगतो, अलका त्यांनी सांगितलं की जो भोग भोगतो त्याला झोपेची आवश्यकता भासते. आता श्रीकृष्णांनी अखंड युद्ध केलेलं आहे, बरेच अवतार कार्य ह्याच्या आधी पण झालेली आहे. त्यातल्या एका अवताराला जडा अवतार म्हणतात. जेव्हा द्रौपदीचा वस्त्रहरणाच्या वेळेस भगवान साडीच्या रूपात अवतरले, तो जडा अवतार भगवंताचा. त्यांनी अर्जुनाला पण वेळोवेळी उपदेश केला. जसं युद्धक्षेत्रामध्ये मोहवश झाला अर्जुन की हे सगळे माझेच बांधव आहेत, तेव्हा कृष्णाने त्याला उपदेश केला की तू फक्त निमित्त मात्र आहेस, निमित्त मात्रम भव सव्यसाची. आणि ह्या सगळ्या लोकांना मी तर आधीच मारलेला आहे, तिथे विश्वरूप दर्शन देऊन त्यांचा मोहभंग केलेला आहे. आणि मग आपल्याला त्याच मार्फत असं सांगितलं की देहाचं कर्तृत्व नाहीये या देहाचं काही, आणि म्हणून भोक्तृत्व पण आपण आपल्याकडे घेऊ नये. आणि हे सगळं साध्य करण्याची कला आपल्याला सद्गुरू सांगत असतात. आता ह्याच्यानंतर येतो तो बलराम आणि रेवतीचा विवाह. आणि मग साहजिकच मोठ्या भावाचा विवाह सांगितल्यानंतर परीक्षित राजाला प्रश्न पडतो, तो विचारतो की मुनी आपण हे सगळं तर सांगितलं, पण आता जरा मला थोडंसं श्रीकृष्णांच्या एवढ्या सगळे विवाह त्यांनी केले त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
ह्याच्यामध्ये त्यांनी सांगायला सुरुवात केली की किती विवाह झाले भगवंताचे, ते का आणि त्याची कारणमीमांसा. पहिला झाला कृष्ण रुक्मिणीचा विवाह, जिथे रुक्मिणीने स्वतःहून पत्र लिहून श्रीकृष्णांना बोलावून घेतलं होतं, कारण तिचा जो भाऊ होता रुक्मी, विदर्भातली राजकन्या ही, आणि त्यांनी शिशुपालाशी हिचा विवाह ठरवला होता. पण नारद मुनी राजपरिवारात सारखं येणं जाणं होतं आणि म्हणून तिने खूप लीला ऐकल्या होत्या कृष्णांच्या आणि मनोमन वरलं होतं आणि असं म्हटलं होतं की मी ह्याच्याच बरोबर लग्न करीन. तर आणि म्हणून मग ती पत्र लिहिते, ब्राह्मण एक सुदेव त्यांच्या हाती पत्र पाठवते. कृष्ण येतात आणि त्यांना ती सांगते की मी या या दिवशी देवीच्या दर्शनाला जाणार आहे आणि तेव्हाच तुम्ही या. आणि असं करून ते कृष्ण तिला घेऊन जातात, पण ती क्षात्र कन्या आहे त्यामुळे त्यांना माहिती असतं की युद्ध अटळ आहे. तर ते म्हणतात की सारथ्य तूच कर, म्हणजे जेणेकरून मी मागे बसतो. अर्थातच त्यांना युद्ध करायचं असतं, दोन्ही हात मोकळे हवे असतात त्यांना. बलराम दादाला बोलावून ठेवलेलंच असतं. असं तुंबळ युद्ध होतं आणि त्याच्यानंतर सुख नाही व हे परत द्वारकेला जातात. त्याच्यानंतर एक सुंदर प्रसंग आहे श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचा संवाद, की एक दिवस दोघं बसलेले असताना रुक्मिणीला असं वाटतं की प्रभू माझ्यावर मोहित झालेत, ते नेहमी माझ्याच बरोबर असतात, असा जो तिला थोडासा गर्व होतो त्याच्यावर कृष्ण ओळखतात आणि म्हणतात की तू तर राजकन्या, मी तर असा गवळी, मग तू माझ्याशी का लग्न केलं, चल आता जे झालं ते झालं, अजूनही तू कोण राजकुमार तुला भेटत असेल तर तू त्याचं वरण करू शकतेस. हे ऐकल्यावर रुक्मिणीला कळतं की हा जो आपला नवरा आहे किंवा हे जे भगवान आहेत हे लोभ किंवा आसक्ती ह्याच्यामध्ये गुरफटणारे नाही. आणि मग त्यानंतर रुक्मिणी प्रत्येक वेळेस भगवान जे करतात त्यांना साथ देते. आणि ह्याच संदर्भामध्ये पुढचे जे ते 7 विवाह करतात त्यांच्याबरोबर समभावानी रुक्मिणी वागू शकते. त्याच्यानंतरचं जे लग्न आहे ते स्यमंतक मण्याची कथा आहे. सत्राजित असतो, तर त्यांनी खूप तप केलेला असतो, सूर्याने त्याला तो मणी दिलेला असतो आणि सुवर्णाचा पाऊस पडतो, रोज 18 भाग सुवर्ण देतो तो मणी, तो खूप दान देतो. आणि मग नारद म्हणतो की हे बरोबर नाही एवढं असं देणं. तर मग एक दिवस प्रसेन नावाचा त्यांचा लहान भाऊ असतो सत्राजिताला, तो येतो म्हणतो की मला एक दिवसासाठी फक्त मणी दे ना, मी काहीतरी मला बघायचंय कसं वाटतं. तो देतो. दिल्यानंतर तो गळ्यात घालतो आणि शिकारीला जातो. तो सिंहाची शिकार करत असताना तो सिंहाची स्वतःच शिकार होतो. सिंह मणी घेऊन जातो, अस्वल सिंहाला मारतो आणि असं करून अस्वलाकडे जे आहे ते मणी पोचतो. आणि सत्राजिताला वाटतं, कारण नारद एकदा त्याला येऊन म्हणालेले असतात की हा मणी तुझ्याकडे शोभत नाही, तू श्रीकृष्णाला दे. त्या सत्राजिताला वाटतं की कृष्णाने मणी चोरला, कारण तसंही कृष्णाची ख्याती असते माखनचोर म्हणून. तर मग आपल्यावरचा आळ घालवण्यासाठी श्रीकृष्ण शोधात जातात वनामध्ये की कोणी चोरला, त्यांना दिसतं. मग अस्वल आणि भगवान यांचं युद्ध होतं. हा अस्वल जो आहे हा प्रभू श्रीरामांच्या अवतार कार्यामध्ये जांबुवंत असतो आणि मग त्या योगानी ते म्हणतात की मी तुला शब्द दिला होता की तुझा पराक्रम मी पुढच्या अवतारात बघीन. त्याप्रमाणे तुंबळ युद्ध होतं दोघांचं आणि जसंच ओळख पडते तसंच मग जांबुवंत जे आहे ते त्यांची कन्या जी जांबुवती तिचा विवाह भगवंताबरोबर करतात आणि बरोबर स्यमंतक मणी पण देतात. आणि आता हा स्यमंतक मणी घेऊन मग ते जातात सत्राजिताकडे भगवान की हा बघा तुझा मणी, मी काही चोरला नव्हता. आणि हा मणी मिळाल्यानंतर त्यांना पश्चाताप होतो आणि मग स्वतःची जी बहीण, तिचं नाव सत्यभामा, आणि स्यमंतक मणी हे दोन्ही श्रीकृष्णाला अर्पण करतात. असे हे तीन विवाह, रुक्मिणी, जांबुवती आणि सत्यभामा. आणि हे जेव्हा होत असतं तेव्हा एक दिवस इकडे अर्जुन एका तलावावरती स्नान करायला गेलेला असताना त्याला एक सुंदर तरुणी दिसते, धवल वस्त्र घातलेली, आणि ती तप करत असते. तर अर्जुन रोज बघतो, तिला जाऊन विचारतो तू कशासाठी तप करते, तर ती म्हणते की मी भगवंतासाठी तप करते आणि मला त्यांच्याशीच लग्न करायचंय. अर्जुन येऊन आपल्या सख्याला सांगतात आणि असा हा तो विवाह, चौथा विवाह कालिंदी बरोबर. नंतर मित्रविंदा जी आहे तिचं पण स्वयंवर मांडलेलं असतं आणि तिथे सुद्धा ती स्वतःहूनच कृष्णाच्या गळ्यात हार घालते. त्याच्यानंतर जी सत्या असते तिच्या वडिलांनी पण एक पण लावलेला असतो की 7 उन्मत्त बैलांना एकाच वेळेस जो योद्धा वेसण घालेल त्याच्याशी सत्याचा विवाह होईल. ते पण श्रीकृष्ण करतात आणि असा हा सहावा विवाह सत्याबरोबर. त्यांची एक लांबची आत्या असते कैकय देशात राहणारी आणि तिच्या मनात असा विचार येतो की आपल्या मुलीचं लग्न, खूप दूरची आत्या असते, आपल्या मुलीचं लग्न जे आहे ते आपण कृष्णाबरोबर करावं. त्याप्रमाणे ती निरोप पाठवते आणि श्रुतकीर्ती ही श्रुतकीर्ती आत्याचं नाव आणि तिची मुलगी भद्रा आणि ही सातवी पत्नी भगवंतांची. आणि त्याच्यानंतर मग भद्र देशाचा राजा, भद्र एका देशाचा राजा भद्र असतो, त्याची मुलगी लक्ष्मणा आणि त्याचा पण तोच पण असतो की मत्स्याच्या डोळ्यात फिरत्या मासळीच्या डोळ्यात एका चक्रावर मासळी लावली आहे आणि ती फिरतीये आणि तिच्या डोळ्याचा वेध घ्यायचा आहे आपल्याला.
असे हे भगवंताचे 8 विवाह. त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की भौमासूर नावाचा जो सूर होता त्यांनी 16,100 कन्यांना कारागृहात डांबून ठेवलेलं होतं. तो त्यांचा व्यापार करायचा आणि मग युद्ध करून श्रीकृष्णांनी त्या सगळ्या तरुणींना मुक्त केलं. पण प्रश्न असा तयार झाला की समाजामध्ये जर या गेल्या, कारण त्या घरी गेल्या तर त्यांच्या आईवडिलांनी स्वीकार केला नाही आणि म्हणून मग भगवंतांनी त्या सगळ्यांबरोबर विवाह केलेला आहे. आणि असं हे मुनी सांगतायत परीक्षिताला की अशी ही गोष्ट भगवंताच्या विवाहांची. आता इथे पुढचा प्रसंग जो येतो तो जरासंघाच्या वधाचा येतो की आता एवढं सगळं झाल्यानंतर आता शेवटी भगवंताच्या मनात येतं की आता जरासंधाचा वध व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे हा वध भीमाकडनं करवून घेतलाय आणि तिथे जे आहे ते द्वंद्व युद्धासाठी आव्हान आहे. 28 दिवस युद्ध चाललं बलराम आणि जरासंघाचं. कृष्णाने त्यांना मग आपल्याला माहिती आहे ती गोष्ट की एक युक्ती दिली की एक असं पान घेतलं, ते मधून असं पाडलं आणि दोन्ही भाग वेगळ्या वेगळ्या दिशेला उलट दिशेला टाकले, कारण त्याला असा वर होता की जर असं झालं तर दोन्ही भाग एकत्र जुळून येतील आणि म्हणून तो द्वंद्वात कधी हारायचा नाही कोणाबरोबर. असं केल्यानंतर शेवटी जरासंधाचा इथे मृत्यू होतो आणि अशा पद्धतीने आपली कथा पुढे सुरू राहते. आता ह्याच्यानंतर बराच काळ लोटलेला आहे. नारदांची परीक्षा वगैरे घेतली जाते इथे भगवंतांच्या द्वारे. त्यांना एकदा गर्व होतो तो हरण करण्यासाठी. आणि इथे उद्धवाबरोबरचा आता खूप मोठा संवाद, त्याला जणू काही उद्धव गीता, उद्धवाला गीता सांगितल्यासारखं आहे. तर इथे उद्धव गीता आहे. भगवान म्हणतात की ज्या क्षणी मी मृत्यूलोकाचा त्याग करीन त्या क्षणी कलियुगाचा महिमा सुरू होईल आणि म्हणून ते उद्धवाला उपदेश करतात. आता हा उद्धवाला उपदेश काय करतात की तेव्हा जेव्हा असं होईल त्याच्यानंतर तू समदृष्टीने पृथ्वीवर विवाह कर आणि इंद्रियांनी जे अनुभव येतात ती सर्व माया आहे. तर म्हणून जेव्हा बुद्धी गुणदोषयुक्त असते तेव्हा कर्म, अकर्म, विकर्म असा भेद असतो. म्हणून सर्व इंद्रिय आणि मन ताब्यात ठेव आणि मग तो आत्मा आणि परमात्मा एकरूप आहेत हा तुला अनुभव येईल. उद्धवला पटतं ते. मग पुढे प्रश्न विचारतात की जे लोक खूप विषयात गुरफटलेले आहेत त्यांच्यासाठी सहजपणे आचरण करता येईल असं काहीतरी सांगा. तर कृष्ण त्याच्यावर सांगतात अवधूत आणि राजा यदू यांच्यातील संवाद. ते म्हणतात की इतिहास राजा यदू होऊन गेले आणि त्यांच्याबरोबर अवधूताचा संवाद आहे. आणि ह्या संवादामध्ये राजा जे आहेत त्यांनी अवधूत ब्राह्मण बघितले आणि त्यांना विचारले की संसारातील विषयात तुम्ही रमत नाही, एकटेच असता, पण तरीही स्वतःमध्येच आनंद तुम्हाला कसा काय मिळतो? तर ब्राह्मण म्हणाले की मी आपल्या बुद्धीनेच पुष्कळ गुरूंकडून ज्ञान घेतलेले आहे. तेच हे भगवान दत्तात्रेयांचे 24 गुरु. आणि त्यांनी कोणाकोणाला गुरु केलं तर त्यांनी पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, मध गोळा करणारा, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक, कुमारी, बाण तयार करणारा, साप, कोळी आणि कुंभार माशी असे हे 24 गुरु केले. आणि मग ते म्हणाले की ह्याच्याशिवाय आपलं जे शरीर आहे ना, ते शरीर सुद्धा खूप मोठा गुरुच आहे. अत्यंत दुर्लभ असणारं हे जे मनुष्य शरीर आहे ते पुष्कळ जन्मानंतर मिळालंय आणि म्हणून जोपर्यंत मृत्यू येत नाही तोपर्यंत शहाण्या माणसाने तात्काळ आपल्या स्वतःच्या परमकल्याणासाठी प्रयत्न करावे, म्हणजेच उपासना करावी, भक्ती करावी आणि त्या परमतत्वाला प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि या प्रकारे अवधूत दत्तात्रेयांनी यदुराजाला उपदेश केला आणि राजाने सुद्धा प्रयत्नपूर्वक मोक्षप्राप्तीचा प्रयत्न केला, तो पण समदर्शी झाला. नंतर भगवान श्रीकृष्णांनी बद्ध, मुक्त, विद्या, अविद्या यातला फरक सांगितला. उद्धव पुन्हा विचारतात की संतांची लक्षणे कोणती, आपली भक्ती कशी करावी. मग श्री म्हणतात सत्संग आणि भक्ती योग असे दोन उत्तरं देतात. गुरूंची सेवा आणि ओंकार सहित प्राण. असं बरीच मोठी ही उद्धव गीता आहे. त्याच्यामध्ये 18 प्रकाराच्या सिद्धी आणि पुढे जाऊन मोक्षप्राप्ती अशी एक खूप मोठी गीता जणू काही उद्धवाला सांगितली, उपदेश केला आणि खूप मोठं तत्वज्ञान त्यांनी सांगितलं तिथे. आणि मग आता परीक्षित विचारतो की इथे आता तो म्हणतो की अच्छा, हे सगळं तर मला समजलं. आणि मग शुकदेवांना तो विचारतो की तुम्हाला हे ज्ञान कुठून बरं मिळालं? तर शुकदेव म्हणतात की व्यासच माझे वडील आणि त्यामुळे त्यांच्याकडनं मला हे सगळं तत्वज्ञान शिकायला मिळालं. मध्यंतरी ह्याच्या आधी एक खूप सुंदर प्रसंग येतो आणि तो म्हणजे कृष्ण सुदामा भेटीचा. आणि ती कृष्ण सुदामा भेटीची कथा अत्यंत सुंदर आख्यान लावलं अलकाताईंनी. त्यांनी सांगितलं की कसा कृष्ण हा सुदामा हा दरिद्री का होता, कारण तो कधी काही मागत नव्हता कोणाकडनं. आणि त्याच्या पत्नीने एक दिवस त्याला म्हटलं की तुम्ही जा, तुमचा एवढा मित्र, तो एवढा श्रीमंत, तो द्वारकाधीश, त्याच्याकडे जा. हे म्हणे मी मागायला जाणार नाही. तर मग तिने युक्ती केली, म्हणाली की मग मित्राला भेटला नाही एवढी वर्ष, निदान भेटून तरी या. तर काय पण असं रिक्त हस्ताने जाऊ नये तीन ठिकाणी असं म्हणतात. तर एक राजाकडे, एक जिथे ज्या घरामध्ये लहान बालक आहे तिथे, आणि एक गुरूंकडे. तर मग त्यांनी म्हटलं की काहीतरी मग तिने शेजारून पोह्याची चाळण दिली कोणीतरी, ती घेऊन आली आणि अशी ही पुरचुंडी घेऊन सुदामा निघालेले आहेत. आणि ते पायी पायी चालत चालत आले द्वारकेत आणि द्वारपालाला सांगितलं की कृष्णांना जाऊन सांगा. तर त्यांचा अवतार बघून कोणी त्यांना आत येऊ दिलं नाही, द्वारपालांनी निरोप सुद्धा पाठवला नाही. पण सरते शेवटी ह्यांनी खूपदा म्हटल्यानंतर, कारण द्वारपाल नेहमी विचारायचं तुम्ही कोण, मी याचक आहात का, तर मी आत पाठवतो. नाही, मी याचक नाही, कारण त्यांच्या अवताराकडे बघून सगळ्यांना असंच वाटायचं की हे याचक आहेत. तर नाही, मी अवतार नाही, मी त्यांचा सखा आहे. तर ह्या बाबतीत या गोष्टीवर कोणाचाच विश्वास नव्हता बसत. सरते शेवटी निरोप गेला कृष्णांना, धावत धावत बाहेर आले, आपल्या मित्राला आलिंगन दिलं, घेऊन गेले, आपल्या स्वतःच्या सिंहासनावर बसवलं, आपल्या सगळ्या पट्टराण्यांना सांगितलं की ह्यांचं पाय धुण्यासाठी पाणी वगैरे आणा. स्वतः कृष्ण भगवान सुदाम्याचे पाय धुतायत. आणि अशी ती मैत्री, त्याचं वेगवेगळं खूप म्हणजे कारणं आहेत त्याला की ही मैत्री कशी आणि का, ती सगळी माहिती आपल्याला त्यांनी दिली अलका त्यांनी. आणि सांगितलं की कृष्ण त्या सुदामाला म्हणतात, तू एकट्याने चोरून खाल्ले होतेस ना चणे, जेव्हा गुरुपत्नींनी दिलं होतं, प्रसंग आठवतं की गुरुपत्नी आणि गुरु बोलत होते तेव्हा ते जे चणे होते या दोघांना शिदोरी म्हणून वनात पाठवलेलं असताना दिले होते आणि सांगितलं होतं की हे चणे जो खाईल त्याच्या नशिबी दारिद्र्य येईल. आणि हे ऐकल्यामुळे जेव्हा वनात दोघ जण जातात तेव्हा हे सगळे चणे सुदामा एकटेच खातात की आपल्या मित्राकडे दारिद्र्य नको म्हणून. तर अशी ही मैत्रीची परमोच्च सीमा म्हणून कृष्ण सुदामा मैत्रीचा उल्लेख येतो. आणि आपल्याला ते भावविभोर करून जातं की अशी पण मैत्री असू शकते, इतकी निष्कपट, इतकी निष्कलंक मैत्री सुद्धा असू शकते. होता होता 2-3 दिवस होतात, सुदामाची परत जायची वेळ येते, कारण तिथे राजा प्रासादामध्ये चांगली वस्त्र घालून राहिलेले असतात. ते म्हणतात ही वस्त्र मला शोभत नाही, बाहेर जाताना काढून ठेवतात. सुदामा परत जातात. मित्र त्यांना काहीच देत नाही. ते निघतात, आपल्या गावी पोचतात आणि तिकडे बघतात सगळी ऐश्वर्य संपन्न अशी प्रतिद्वारका तिकडे उभी असते. आणि ह्याच्यानंतर जे सुदाम्याच्या भाळी लिहिलेला लेख असतो की हा दरिद्री राहील, तो कृष्णाच्या भक्तीने अपार मैत्र प्रेमामुळे पुसला जातो. अशी ही सुदाम्याची कथा ह्याच्या आधी येते. आणि आता होता होता इकडे आता अवतार समाप्तीची वेळ आलेली आहे भगवंतांची. आणि यादव कुळाचा जो मूळ पुरुष, त्यांचा स्वतःचाच संकल्प असा होता भगवंताचा की मी निर्माण केलेलं सगळं जे आहे ते माझ्या आधी संपलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे हे सगळं जेव्हा होत असतं मग ते सांगतात बलरामांना, बलराम दादांना की आता अवतार कार्य संपायची वेळ आलेली आहे.
कृष्ण आणि बलराम जातात वनामध्ये. तिथे बलराम दादा 3 प्रदक्षिणा घालतात भगवंतांना दारुका वनामध्ये आणि तिथे अवतार कार्य संपतं. त्याच वेळेस कृष्णाला आठवतं गांधारी मातेने दिलेला शाप की तुला रणांगणावर मृत्यू येणार नाही, म्हणजे क्षत्रिय मृत्यू येणार नाही आणि तुला एक अतिशय सामान्य मृत्यू येईल, कारण क्षत्रियाचा मृत्यू जर रणांगणावर झाला तर त्याला मोक्ष प्राप्त होतो, पण तुला असं होणार नाही असा गांधारीचा शाप असतो. त्याप्रमाणे एका अश्वत्थ वृक्षाखाली भगवान झोपतात. त्याच्या पायाच्या अंगठा जो आहे तो एका पारध्याला दिसतो, जरा नावाच्या पारध्याला, आणि तो तिकडे त्याच्या अंगठ्याला भगवंतांच्या बाण लागलेला आहे आणि भगवानांचं अवतार कार्य संपलेलं आहे. आणि ते सगळं बघून पारध्याने सुद्धा इथे देह समर्पित केलेला आहे. असं हे अवतार कार्य संपलं. पुढची जी कथा येते ती येते मार्कंडेय ऋषींची. मार्कंडेय ऋषी खूप तप करतात, खूप तप करतात आणि हे तप झाल्यानंतर भगवान त्यांच्या समोर अवतरित होतात. श्री म्हणतात की तुला काय पाहिजे, तर मार्कंडेय ऋषी म्हणतात की मला तुमची माया बघायची आहे. तर जेव्हा ते माया दाखवायला लागतात तेव्हा एकाएकी सगळीकडे प्रचंड पाऊस, पृथ्वीमध्ये सगळीकडे हाहाकार, असं सगळं माजलेलं असताना मार्कंडेय ऋषी ती माया बघतायत, त्रयस्थ भावाने ती माया बघतायत आणि ईशान्य दिशेला त्या लीलेच्या आतमध्ये सुद्धा, मायेच्या आतमध्ये सुद्धा त्यांना एका पिंपळाच्या पानावर जणू काही एक बालकृष्ण, बाल भगवान, बालरूपामध्ये भगवान दिसतात. म्हणजे करारविंदेन पदारविंदम मुखारविंदे विनिवेशयंतम अशा स्वरूपामध्ये मार्कंडेय ऋषींना बालभगवंताचं दर्शन होतं. याचा अर्थच काय की मायेच्या आतमध्ये सुद्धा ते भगवंताला विसरलेले नाहीत आणि भगवंत माया दाखवून निघून जातात. ते परत तपाला बसतात आणि मायेमध्ये माया बघतात. ते परत तपाला बसतात. ते एक दिवस स्वर्गात फिरत फिरत शंकर पार्वती चाललेले असताना त्यांना मार्कंडेय ऋषी दिसतात तप करत असलेले आणि ते परत योगस्थ झालेले असतात. शंकर त्यांना बघतात आणि मग त्यांना वर देतात. अशा प्रकारांनी मार्कंडेय ऋषींची कथा येते. इथे हे सगळं संपल्यानंतर आता परीक्षिताची पण वेळ येते. 7 दिवस येऊन ठेपतात आणि आता परीक्षित सुद्धा मुक्त होतात, आपला प्राण भगवंताकडे समर्पित. त्याच्यानंतर भागवतामध्ये अलकाताईंनी अवतरणिका सांगितली की प्रत्येक स्कंधामध्ये काय काय आहे आणि मग त्याच्यानंतर भागवताची समाप्ती या 2-3 श्लोकांनी होते. त्यापैकी 2 श्लोक सांगते. भवे भवे यथा भक्तिः पदयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभु. नाम संकीर्तनं यस्य सर्व पाप प्रणाशनं प्रणमो दुःख शमनस्य तं नमामि हरिं परम. नमस्कार. श्री कृष्ण भगवान की जय. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि ईश्वर इच्छेमुळे आज हा 6 दिवसाचा सारांशाचा संकल्प पूर्ण झाला. आपल्याला कसं वाटलं नक्की सांगा. मागे सांगितल्याप्रमाणे काही त्रुटी असतील तर त्या सगळ्या माझ्या बुद्धीची तेवढी झेप नाही आणि ऐकण्यातल्या काही चुका ह्याच्यामुळे काही चुका झाल्या असतील तर क्षमस्व. आणि अलकाताईंच्या चरणी प्रणाम करून हा कथाभाग किंवा हे माझा सारांश संपवते. धन्यवाद. नमस्कार.